अगो बाई सुन बाई, कुठं आला गो? लईच मोठी बिल्डिंग आहे बघ.
अहो सासूबाई, मॉल म्हणतात ह्याला, मॉल.
बया बया बया, ही माल तर लईच मोठा आहे ग माल. तेव ग ती पोरी चालल्या आता बघ, तेव बॅग अडकावून दप्तर ते बघ त्या चौकटीच्या मध्ये गेल्या बघ. तेव ग अगो त्या डबड्याच्या मध्ये निघाले ग, पडद्याच्या मध्ये काहीतरी करायचं ग माय पूर्वाला. त्या पडद्याच्या मध्ये ती माणूस बी गेलं बघ तेव. अगो अगो काय ग सुनबाई ती.
सासूबाई, एंट्री गेट आहे ते.
अगो माय, काचचा दरवाजा आपला पण माकड आहेत ग लाल रंगाची ते बघ. बया बया बया, मोदी तर लईच मोठा आहे गो, लईच जगमगा मला बघा आहे माय, लई चमकून आलंय ही. ह्याचा मालक लई श्रीमंत आहे का की बघ, म्हणून तर एवढं मोठं आहे ही माल. असलं राहत य. आता माय लई चमकून आले गो, लई काय काय आहे आणि उंचा उंच आहे बघ, किती मजली आहे गो, लईच मोठा दिसला लय. इथं काय माय आईस्क्रीम बी लई भारी आहे हो इथं. चॉकलेटचं तर कसलं दिसला लय बघ, असं बोटानं बुडून खावं काय की वाटलं. कोण बी आहेत ग आईस्क्रीमचे, लई वेगळे आईस्क्रीम आहे. टिरेन आली ग, हे बघ टिरेन दोन मजली टिरेन वर हे ना गाडीसारखं चाललं आहे टिरेनला बघ, हे दोन मजली लेकरावाचा आहे का की मासलो. अगं असून बाई कुठं घेऊन चालीस ग असलं? मला बी पाडशील माय, तू बी पडशील ग माय, घर घर फिरूच लागले ग ही काय हे असलं? अगो माय असल्या पायऱ्या राहतात पंढरी आटील ग, ह्या पायऱ्यावर आपला पुनच वरी चाले ग, खाली चाले ग ह्या पायऱ्याला. कसल्या पायऱ्या आता लई टीव्ही लागलेली ग मधी तेव्हा क निळ्या रंगाची.
मी धरली, मी धरली सासूबाई, शांत बसा.
दमान ग माय सुनबाई, तू बी पडशील आणि मला बी पाडशील तेव्हा. आपला पुनच चाले ग खाली तेव्हा क. अगं माय गे, दुनियाचं सगळं लोक आहे ग माय, आपला आपण खाली चाललेलं बघत असेल लोक बघते. अगं माय माय माय, दमान ग, दमान पडशील ग, पडशील, मी बी पडेल.
काही नाही होणार सासूबाई, मी आहे ना, काही नाही होणार.
हो ग, बारकुशा बारकुशा मोटरसायकली बी आहेत बघ, हे इथं मोटरसायकल बारकुशी आहे ग, कसला असते ग माही.
लहान मुलांच्या गाड्या आहेत त्या, रिमोटवरच्या गाड्या आहेत सासूबाई.
हो ग सुनबाई, हो बाया गाड्याच घेऊन हिंडायचा बघ, गाडा डोरू ओढत न्यायचं सामान दिसला नाही ग ह्याच्यावर, ते लाह्या बी आहेत ह्याच्यावर या सामानावर बघ.
Like, share, subscribe.